नमस्कार, मी आहे डॉक्टर Snehal Kalji आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. कधी इमॅजिन केलाय का की आपले दातच नसले तर कसं जीवन राहिलं असतं? दात आहेत म्हणून आपण आज व्यवस्थित जेवण चावू शकतो, खाऊ शकतो आणि त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे दाताचा रोल तर सगळ्यांना माहीत आहे, पण आपण खरंच दाताची इतकी काळजी घेतो का जितकं त्याचं महत्त्व आहे? आता समजा एक एक्झाम्पल घेऊया. आपण स्वयंपाकघरातील ओटा किती वेळा पुसतो? सकाळचा नाश्ता झाला की आपण पुसून घेतो आणि मग दुपारच्या जेवणाची तयारीला लागतो. जेवणाची तयारी झाली की ना ओटा पुन्हा घाण झालेला असतो, त्यामुळे आता तो चांगला धुतला जातो. म्हणजे सकाळपेक्षा दुपारचा ओटा आपण जास्त चांगल्या तऱ्हेने पुसतो किंवा स्वच्छ करतो, धुतो. त्यानंतर संध्याकाळचा चहा असून जाईल, मग तेव्हा जर काहीतरी पडलं तिथं तर पुन्हा आपण पुसतो. मग रात्री रात्रीच्या जेवणानंतर बहुतांश लोक किंवा ते करायलाच हवं ते म्हणजे आपण आपला ओटा अगदी व्यवस्थित साबणाने धुवून काढतो व व्यवस्थित ओट्यावर सगळ्या गोष्टी ठेवतो. हे सगळं का करतो आपण? का इतक्या वेळा ओटा धुवायला पाहिजे, पुसायला पाहिजे? आणि ओटा पुसणं, धुणं त्याचं महत्त्व जर आपल्याला माहीत असेल तर आपण त्याचप्रमाणे आपल्या दातांची काळजी का बरं घेत नाही? ओट्यावर काही पडलं आपण पुसतो पुसतो. तसंच जेव्हा आपण एखादी गोष्ट काहीतरी खातो तेव्हा चूळ भरणं अपेक्षित आहे. आपण लहान मुलांना त्यांच्या दाताची काळजी कशी घ्यावी त्यांनी ह्याबद्दल इतके लेक्चर्स झाडतो, इतकं त्यांना काही काही सांगतो, पण खरंच आपण तेवढी काळजी स्वतःची घेतो का? काही गोष्टी आपण इतक्या ग्रांटेड धरलेल्या असतात की दात हे आपले म्हणजे ते त्यांचं काम करतायत, आपण एकदा ब्रश करतोय, झालं आपलं काम. पण जेव्हा दाताच्या कंप्लेंट्स यायला लागतात, जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपलं दात पडू लागतात किंवा आपल्या हिरड्यांच्या काही कंप्लेंट्स येऊ लागतात, कधीतरी आपल्याला पस यावा येऊ लागतो, कधी कधी आपल्याला डेंटिस्टकडे जाऊन रूट कॅनलिंग करावं लागतं, दात दुखू लागतात. तेव्हा आणि तेव्हाच आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या लक्षात येतात की आपण आता दातांची काळजी घ्यायला हवी. पण कदाचित तेव्हा वेळ गेलेली असू शकते. का? कारण एकदा गेलेले दात पुन्हा येऊ शकतात का? तर नाही. म्हणून आज आपण पाहूया की दातांची काळजी आपण कशी घ्यायला हवी. तर फक्त दातांचीच नाही तर हिरड्यांचीही, कारण तोंडातला तो भाग खूप महत्त्वाचा आहे. जर हिरड्यांना जर काही इन्फेक्शन असेल तर ते दातांवर येतं आणि दातसुद्धा किडू लागतात आणि आपल्याला पस होणं, काही इन्फेक्शन होणं, मग त्यानंतर दातात काही वेळी अडकणं. त्यामुळे दातांची काळजी घेणं भयंकर महत्त्वाचं आहे. तर आज मी तुम्हाला असा एक नुस्खा सांगणार आहे जो युजली कोण करायला जात नाही, पण जेव्हापासून ती गोष्ट मी करायला लागले आहे तेव्हापासून माझे दात व माझे हिरड्या अगदी छान राहतात.
तर मला हा बदल का करावा लागला, कारण जसं म्हणतो ना आपण की ह्या जन्मातली कर्माची फळं आपल्याला ह्या जन्मातच भेटतात, तसंच लहानपणी मी सुद्धा माझ्या दाताची काळजी म्हणजे अजिबात घेत नव्हते, व्यवस्थित व्यवस्थित दात घासत नव्हते किंवा त्याहून वर मी भाज्या खात नव्हते, चांगलं पोषण नव्हतं माझं. पण ते कसं असतं, सळसळतं रक्त असतं त्यावेळेला, त्यामुळे इतका परिणाम दिसून येत नाही. जेव्हा मी माझी तिशी ओलांडली तसं तसं माझा माझ्या माझ्या दातांवर, माझ्या केसांवर त्याचा परिणाम जाणवावा लागला. तिशी पूर्वीच मला समजलं होतं, कारण मी प्रोफेशनच असं निवडलं होतं, माझा अभ्यासक्रमच असा होता की मला त्या सगळ्या गोष्टी समजून आल्या. पण म्हणाले ना की कुठंतरी वेळ हातातून निघाली होती माझी. पण त्यानंतर जेव्हा मला समजलं, मला जाण झाली, त्यानंतर मात्र मी माझ्या दातांची काळजी घेतली. जो डॅमेज झाला तो झाला, मला रूट कॅनलिंग करावं लागलं ते लागलं. माझा एक दात पूर्ण खराब होऊन मला पूर्ण नवीन बा-, दात बसवावा लागला. तर ज्या हातातून निसटून गेलेल्या आहेत गोष्टी त्याला आपण पश्चाताप करून काय उपयोग नाही, पण ज्या गोष्टी हातात आहेत त्या वाचवायचा तरी प्रयत्न करूया किंवा त्या कशा अधिक स्ट्रॉंग होतील आणि आपण त्याचं कसं जतन करू शकतो, कारण पुढचं आयुष्य तर काढायचं आहे ना, म्हातारपणात आपले दात तर जपायचे आहेत. चला तर आज सुरुवातीला मी एक गोष्ट अगदी ग्रांटेड धरते की सगळेजण सकाळचं चांगले the-, brush करतायत, मग ते दंतमंजन किंवा कोणतंही टूथपेस्ट आपण वापरू शकता. आपल्या कसं आहे सोयीनुसार आवडीनुसार आपण नकळत आपण काही गोष्टी टेस्ट करतो आणि त्याप्रमाणे आपण त्या वापरतो, त्यामुळे ते तर ठीक आहे, आपण ग्रांटेड धरलेलं आहे. त्यानंतर काय, एकदाच ब्रश केलं म्हणजे झालं तर नाही, तर ब्रशिंग हे रात्रीही व्हायला पाहिजे. ही पण गोष्ट ॲक्च्युली जगजाहीर आहे की दोनदा ब्रश करायला पाहिजे. Brush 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 two times a day असं गाणं सुद्धा आहे. त्यामुळे रात्रीचं ब्रशिंग करणं, दात घासणं ही तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण आता दिवसभर आपले दात, आपलं तोंड वापरलेलं आहे, दातात काही बाई अडकलेलं आहे, भाजी किंवा काही जे गॅप्स असतात त्याच्यात अडकून राहतं आणि जर आपण रात्री तसंच झोपलो तर काय होणार, ते जेवण जे काय अडकलेलं आहे ते कुसू लागतं आणि ते कुसल्यामुळे आपल्या तोंडामध्ये अशा काही, अ, इन्फेक्शन्स किंवा असे काही, अ, बॅक्टेरियाज ग्रो होतात जेणेकरून आपले दात किडू लागतात किंवा आपल्याला त्याच्यामुळे आरोग्यावरही परिणाम होतो, कारण ते बॅक्टेरियाज आपण नकळत गिळतो आणि त्याच्यामुळे आरोग्यावर परिणाम व्हायचाही होतो. म्हणून रात्रीचं दात घासणं खूप महत्त्वाचं. आता त्याच्या व्यतिरिक्त जसं मी म्हणाले की तुम्ही फक्त दातांची काळजीच घेऊन उपयोग नाही, तर हिरड्यांचं काय, ते हिरड्यांसाठी मी अगदी शुअर आहे की बरेचसे लोकं, म्हणजे जास्तीत जास्त लोकं, बरेचसे नाही तर जास्तीत जास्त लोकं काळजी घेत नाहीत, काहीही करत नाहीत, कारण हिरड्यांकडे लक्षच जात नाही. जे कोणी अगदी ब्युटी कॉन्शियस असतील आणि ते जर हसताना जर त्यांना जाणवलं की हां आपल्या हिरड्या काळ्या आहेत किंवा काहीतरी तिथं चुकलेलं आहे, तरच त्यांनी काहीतरी उपाय करायला पाहणार. तर आज मी म्हणेन की प्रत्येकाने हा उपाय करावा. आणि तर तो उपाय काय आहे, अगदी इझी आहे, त्यासाठी फक्त एक ते दोन मिनटं लागणार आहेत. तर काय हे बघा, हे जी बॉटल आहे ह्याच्यावरचं सगळं स्टिकर वगैरे गेलेलं आहे, पण हे आहे दंतमंजन. तर हे मंकी ब्रँड म्हणून नोगीचं ब्रँड आहे आणि हे मी प्रेफर करते. आता ह्यानं काय करायचं आहे आपण आपल्याला, तर आपण थोडीशी पावडर हातावर घ्यायची आहे आणि आपल्या हिरड्यांना व दातांना घासायची आहे. जर तुमचे हिरडे काळे असतील, काळसर झालेले असतील किंवा काही दुखत असेल, काही पू धरत असेल किंवा रक्त येत असेल, अशा काही कंप्लेंट्स जर येत असतील किंवा नसतीलही, कारण आपल्याला काय करायचं आहे, prevention is better than cure. त्यामुळे ह्या गोष्टी होऊ नये म्हणून सुद्धा काळजीच घ्यायची आहे ना आपल्याला. म्हणून आपण ती पावडर आपल्या हिरड्यांना चांगलं एक एक किंवा दीड मिनटं घासायचं आहे, हिरड्या प्लस दात. आणि हे आपण दिवसातून कमीत कमी एकदा करायचं आहे. आता कोणती वेळ, आता मी सांगितलेली वेळ तुम्हाला सुटेबल असेल असं नाही आहे. जर मी मी स्वतः ते दुपारी करते, दुपारी जर चुकून राहिलं गडबडीत तर मी रात्री झोपताना करतेच करते. मग रात्री करते वेळी मी अगोदर दंतमंजन ह्या दात घासते किंवा हिरड्या घासते आणि त्यानंतर मी पुन्हा ब्रश करते. का? कारण जे काम दंतमंजन करू शकतं ते ब्रश करू शकत नाही आणि जे ब्रश करू शकतं ते दंतमंजन करू शकत नाही. कारण दातात जे काही अडकलेलं असतं ते पण जाण्यासाठी आपल्याला ब्रश पण करायला हवं रात्रीचं. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर दुपारी करू शकता, कारण जस्ट आपण हवं तर काय करू शकतो, पाण्यात थोडंसं बोट पाण्यावर म्हणजे बोटावर थोडं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पावडरमध्ये जर बोट घातलं आपण तर ती पावडर लागून जाते ना, तेवढंच पावडरनं सुद्धा आपण गडबडीत जरी घासलं, म्हणजे हे अगदीच जेव्हा गडबड असेल तेव्हाच सांगते, तरीसुद्धा त्याचा इफेक्ट इतका चांगला असतो. म्हणजे अगदी पंधरा दिवसात तुमचे जे गम्स काळे झालेले असतात, काळसर असतात, ते अगदी व्यवस्थित लालसर होऊन आपल्याला दिसतात. बऱ्याच जणांना काय असतं, एक तर हेरिडिटरी असतं, म्हणजे आपल्या पॅरेंट्सकडनं आलेले असतात काळसर गम्स किंवा कधी कधी गम्सवर काही डाग असे दिसतात तर ते वेगळं, किंवा कधी कधी जशी आपण म्हणतो ना स्किन टोन, तसं थोड्यांचा गव्हाळ असतं, काळे असतं, थोड्यांची गोरी असते, तसंच गम्सचं सुद्धा कधी कधी नॅचरली काळे असू शकतात. सो तिथं आम्ही काय करू शकत नाही, म्हणजे कलर तरी बदलू शकणार नाही, पण जे काही बाकीचा फायदा होतो तो होतोच. तर ही गोष्ट नक्की करून पहा आणि मी तुम्हाला गॅरंटीच दे देते की जर तुम्ही ते वापरायला लागला व्यवस्थित तर तुमचा तुम्हालाच इतका फरक दिसून येईल आणि तुम्ही ती डेफिनेटली दुसऱ्यांना रिकमेंड करा. कारण आपण जेव्हा असं काही चांगलं काम करतो त्याची फळं आपल्याला नक्कीच भेटतात. म्हणून तरी म्हणून तरी मला हे चॅनल ओपन करावं असं वाटलं, कारण ज्या काही गोष्टी मला माहीत आहेत त्या तुमच्याबरोबर मी शेअर केल्या, त्याचा फायदा तुम्हालाही होईल आणि कुठंतरी चांगलं काम केलेल्याचं मलाही समाधान भेटेल. चल मग चला तर आजपासून आपण दंतमंजनचा किंवा कोणत्याही मंजनचा आपण वापर करू शकतो, not necessary ह्याच मंजनचा. त्या वेगवेगळ्या तऱ्हेचे आपण वेगवेगळे ब्रँड्स आहेत, जसं विकोचं आहे विको दंतमंजन, किंवा डाबर लाल त्यांचंसुद्धा एक ब्रँड आहे विटोबा दंतमंजन. सो असे काही जे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स आहेत ज्याच्यात ह्या ह्या दंतमंजनमध्ये लवंगचं तेल किंवा तीळ तेल किंवा नीम ऑइल किंवा चारकोल म्हणजे आपला कोळसा. सो जर ह्याचा जर रंग आपण पाहिला तर काळा आहे, पूर्णपणे काळा आहे. खरं तर काही जे दंतमंजन आहेत, विकोचं सुद्धा मी वापरून पाहिलं होतं, त्याचा रंग होता तांबडा, पण थोडंफार मला नाही आवडलं ते, कारण ते कुठंतरी चिक चिकटल्यासारखं होत होतं आणि वेगळंच फिलिंग येत होतं. पण not to वरी, असे वेगवेगळे ब्रँड्स आहेत, आपण एक दोन किंवा चार पाच आपण वापरून जो तुम्हाला सुटेबल वाटेल तो आपण वापरू शकतो. पण नक्की त्यांचा इफेक्ट हा असतोयच, कारण विकोचा सुद्धा इफेक्ट मी पाहिलेला आहे, कारण माझी आई स्वतःची वापरायची आणि कुठून तरी तिच्याकडनंच मला ते हे प्रोत्साहन भेटलं आहे की हे वापरावं. फक्त ते मला खूप उशिरा भेटलं, म्हणून तुम्ही तरी इतका उशीर करू नका, नक्कीच लवकर आणा आणि वापरा आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कसा फरक पडला आहे. चला तर मग, धन्यवाद.